महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार, महाराष्ट्र राज्य मराठी.
हा कौतुक सोहळा पाहण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि काजोल यांच्या मातोश्री तनुजाजी इथे उपस्थित आहेत. त्यांचंही जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
मराठी संधीचा सन्मान, मराठी काल आज उद्याही ऐशा गर्वाचा सन्मान, मराठी श्वासाचा सन्मान, मराठी ध्यासाचा सन्मान, मराठी चित्रसृष्टीच्या वैभवशाली पर्वाचा सन्मान. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार, महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार.
एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. काजोलजी, खूप खूप अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
श्वासाचा सन्मान, मराठी ध्यासाचा सन्मान, मराठी चित्रसृष्टीच्या वैभवशाली पर्वाचा सन्मान. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार.
Thank you Kajol ma'am, धन्यवाद. आणि यानंतर पुढील पुरस्कार राज कपूर जीवन गौरव पुरस्कार. खरं तर हा पुरस्कार एका व्यक्तीला नसून एका वृत्तीला.